नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर बाजार समिती ओळखली जाते. तर मित्रांनो, चला तर बघूया सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आणि आवक कशी निघाली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा हा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे तीस हजार सहाशे सत्तावीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक चांगल्या प्रमाणात असल्यामुळे कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज टॉप क्वालिटीचा कांदा सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये क्विंटल मागं तीनशे तर चारशे रुपयांनी वाढ बघायला मिळालेली आहे टॉप क्वालिटीच्या कांद्यामध्ये. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.